शिक्षक आ.किशोर दराडे यांचा पुण्यात शिक्षण उपसंचालक कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन. शिक्षकांच्या मागण्यांसाठी विधान परिषदेमध्ये आपला आवाज उचलणारे आ.किशोर दराडे यांनी शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी पुणे येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयाबाहेर रस्त्यावरच ठिय्या आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे 25 अनुकंपा मान्यता, 35 शालार्थ आदेश, 8 अर्धवेळ मान्यता, 6 पूर्णवेळ मान्यता, 22 प्राचार्य मान्यता, 8 निवड श्रेणी प्रकरणं व 25 शालार्थ प्रकरणं वरिष्ठ कार्यालयास पाठवण्यास आले असून शिक्षकांचे बरेच रखडलेले प्रस्ताव मार्गी लागलेत. त्यांना जागेवरच मंजुरी पत्र देखील मिळाली आहेत. यामुळे सर्व शिक्षक बांधवांनी आ.किशोर दराडे यांचे आभार मानलेत.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.